2 कोटीच काय, 2 लाख आपण घेतल्याचा आरोप सुनील महाजन यांनी सिद्ध करावा, आपण राजकारणातून संन्यास घेऊ, अशा शब्दात आमदार सुरेश भोळे यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत आरोपांचे खंडन केले. विरोधकांच्या मते आम्ही अकार्यक्षम असू, पण जनतेच्या मनात आम्ही सेवक आहोत. राजकारण करताना मर्यादा हव्यात. बिनबुडाचे आरोप कुणावर करू नये. लोकसभा निवडणुकीत जळगाव शहरात भाजपला मतांचा मोठा लीड मिळाला. त्यामुळे हा पराभव त्यांच्या जिव्हारी लागला. या नैराश्यातून ते बिनबुडाचे आरोप करताहेत. त्यांनी टीकेला विकासातून उत्तर द्यावे, अशी अपेक्षा आमदार भोळे यांनी व्यक्त करत आम्ही चर्चेला, जनतेसमोर यायला नेहमी पुढे राहू, अशी ग्वाही आमदार भोळे यांनी दिली. याप्रसंगी जिल्हा दूध संघाचे संचालक अरविंद देशमुख आदी उपस्थित होते.
काही पत्रकारांचे फोन आले की विरोधी पक्षनेते, माजी विरोधी पक्षनेत्यांनी काही आरोप केले. खरं माझे सर्व पत्रकार बंधू नम्रपणे विनंती आहे सर्व चॅनलवाल्यांना की राजकारण करत असताना की त्याला मर्यादा असलं पाहिजे असा मी विचाराचा एक लोकप्रतिनिधी म्हणून आहे. आणि आरोप करताना, बिनाबुडाचे आरोप करताना कुठलाही पुरावा नसताना, खरं मी एक दोन कार्यकर्ते आम्ही सर्व बरोबर होतो, तर बऱ्याच कार्यकर्त्याचा आमचा असा निष्कर्ष निघाला की जी लोकसभा गेली त्या लोकसभेला जो जळगाव शहराच्या नागरिकांनी जो आशीर्वाद भारतीय जनता पार्टीला दिला आणि इतक्या मोठा लीड जवळजवळ 61,000चा लीड दिला आणि तो त्यांना जिव्हाळी लागला आणि स्वतःच्या बूथमध्ये ते लीड देऊ शकले नाही. आम्हाला जी माहिती मिळाली की पक्षश्रेष्ठींनी त्यांना खूप झापलं की बा तुमच्या बूथमध्ये तुम्हाला लीड मिळाला नाही आणि ते कदाचित त्यांना जिव्हाळी लागला असेल म्हणून ते असे बिनबुडाचे आरोप करताय. माझी खरं त्यांना नम्रपणे विनंती आहे की जर आरोप करायचे असतील, राजकारणाच्या स्पर्धा करायच्या असतील तर विकासाच्या स्पर्धा करा. आरोप बिनाबुडाच्या आरोपच्या स्पर्धेमध्ये जनता हुशार झालेली आहे, जनतेला माहीत असतं की काम करणारा कोण व्यक्ती आहे आणि म्हणून आपण विकासाची स्पर्धा करूया. आम्ही कायम सांगतो की आम्ही टीकेला उत्तर विकासातून देऊ आणि मी आपल्या माध्यमातून जनतेला आवाहन करू इच्छितो की त्यांनी जर आरोप सिद्ध केले तर मी त्यांची जाहीर माफी मागेल आणि नाहीतर त्यांनी माफी मागावी. दुसरं, विकासाच्या संदर्भात मी नम्रपणे सांगू इच्छितो की आपण जळगाव शहरात माहिती अधिकारमध्ये महापालिकेमध्ये सर्व नागरिकांना माहिती अधिकाराचे राईट्स आहे. आपण जनतेने माहिती अधिकार जळगाव महापालिकेत मागावे आणि किती निधी आला जळगाव महापालिकेच्या मागच्या वेळेला देवेंद्र भाऊ मुख्यमंत्री असल्यापासून तर मला वाटतं जळगाव महापालिका कर्ज नील करण्यापासून, JDC bank कर्ज नील करण्यापासून, शिवाजीनगरचा ब्रिज असेल, पिंपऱ्याचा ब्रिज असेल, याचा निधी कोणी आणला याचं जनतेने मी सांगण्यापेक्षा माहिती अधिकारमध्ये मागावं, राज्य सरकार कलेक्टरकडे माहिती अधिकारांनी मागावं, त्याची माहिती घ्यावी आणि मग जनतेने विश्वास ठेवा की कोण खरं बोलतं आणि कोण खोटं बोलतं.
आणि आज ह्या माध्यमातून विनाकारण बिनबुडाचे आरोप करायचे आणि एक त्यांना जी हाव झालेली आमदार होण्याची, मला वाटते हावच्या पोटी काहीतरी बिनबुडाचे आरोप करायचे. माझी परत त्यांना विनंती की राजकारण हे विकासाचं झालं पाहिजे, डर्टी राजकारण करू नका. स्पर्धा करा, विकासाची स्पर्धा करा. डर्टी राजकारण लोकांना आवडत नाही. लोक सुज्ञ लोक आहेत, लोकांना सर्व समजतं चांगलं वाईट काय. मी तर परत सांगेल जनतेला, तुमच्या नजरेत राजूमामा नालायक असेल पण जनता आमच्यावरती प्रेम करते. जनतेने 2 वेळेस आम्हाला प्रचंड आशीर्वाद दिलेले आहे आणि येणाऱ्या काळातसुद्धा जनता आम्हाला प्रचंड आशीर्वाद देईल. कारण आम्ही जनतेमध्ये नम्रपणे वागतो, कोणाशी आरेरावी करत नाही, कोण्या ठेकेदाराच्या आम्ही कधी मिटिंगा घेतल्या नाही रेस्ट हाऊसला. म्हणून माझी विनंती आहे जनतेला, ज्या वेळेला आम्ही लोकांसमोर जातो, आम्ही परत 365 दिवस जनतेचा सेवक म्हणून काम करण्याचा प्रयत्न करतो. आम्ही महापालिकेत जे बोलण्याचा मांडण्याचा DPDCमध्ये जो प्रयत्न केला, आम्ही आयुक्ताला रस्ते महापालिकेचे रस्त्याचे खड्डे बुजण्याविषयी आम्ही बोललो की ज्या 50-50 लाखाच्या 23 मेला जे ठराव झाले होते, 50 प्रत्येक प्रभागाला 50 लाखाचा रस्ता दुरुस्तीसाठी काढायचे, ते त्यांनी महापालिके प्रशासनाने लेट केलं. आणि मी आपल्याला प्रश्न करतो की मी जनतेसाठी प्रश्न मांडले पाहिजे का नको, आणि DPDC असेल का विधानसभा असेल, हे आम्हाला लोकसभेचं सर्वात मोठं मांडण्याचं मोठं हत्यार आहे. आणि म्हणून आम्ही एखाद्या लोकांना धाकून किंवा न करताना आम्ही लोकशाही मार्गाने जाण्याचा प्रयत्न करतो. आम्ही जनतेसमोर प्रश्न मांडतो, जनतेचे प्रश्न हाऊसमध्ये मांडतो, DPDCसुद्धा मांडण्याचा प्रयत्न करतो. आणि मला वाटतं ते गैर नाही आहे. आम्ही एखादा अधिकारी जर काम करत नसेल तर हे लोकशाहीचा आम्हाला अधिकार दिलेला आहे, तो अधिकाराचा आम्ही वापर केलेला आहे. महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिलेली आहे त्या घटनेचा आम्ही वापर केलेला आहे, त्याच्यामुळे आम्ही इथे चूक नाही आहे. आणि त्यांना जर वाटत असेल की त्यांनी म्हटलं समोर, तर मी जनतेच्या समोर यायला तयार आहे, त्यांनी पुराव्यासहित यावे, नाहीतर त्यांचे इतके पुरावे आमच्याजवळ आहे, पण मी डर्टी राजकारण करणार नाही. त्यांचे आमच्यासमोर पुरावेसहित ज्या ज्या लोकांना त्यांनी त्रास दिलेला आहे ते लोक आमच्यासमोर येऊन बसायला तयार आहे. पण मी परत सांगतो की मला डर्टी राजकारण पटत नाही, कारण मी ह्या मानाचा आहे की विकासाच्या स्पर्धा झाला पाहिजे आणि या विकासाच्या स्पर्धेमध्ये कोणाचा बळी जाऊ नये, डर्टी राजकारणात बळी जाऊ नये ही काळजी घेतली गेली पाहिजे. आणि मी तर त्यांच्या सांगेल की त्यांच्या घराच्या समोरच्या लोकांच्या काय संस्था बळकावल्या, 15 मजल्यावरती काय काय चाललं हे सर्व जळगाव शहराच्या व्यापाऱ्यांना माहीत आहे. म्हणून मी त्याच्यात जास्त जाणार नाही, नाही तर आमच्यासोबत पुराव्यासहित आहे आमच्याजवळ. पण मी परत नम्रपणे त्यांना आव्हान करू इच्छितो आपल्या माध्यमातून, विकास करायच्या संदर्भात आम्ही टीकेचं जे काही त्यांनी टीका केली त्याचं उत्तर परत विकासातून देऊ.
आणि ज्या ज्या वेळेला त्यांना वाटत असेल त्यांनी आमच्या मीडियाच्या समोर बसावं, आम्ही पुराव्यासहित काय विकास केला जनतेसमोरसुद्धा मांडू. आणि मला वाटतं आमची बांधिलकी हे जनतेसमोर आहे, जनतेची बांधिलकी आहे, जनतेने आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. जनतेला आम्ही काय पुरावे द्यायचे, काय उत्तर द्यायचं देण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू. त्यांनी समाजाविषयी, रेमंडविषयी काही बोललेले आहेत. मला वाटतं मी तुम्हाला नाव पण सांगेल की त्यांनी स्वतः सुनील प्रकाश पाटील हा एक रेमंड आंदोलन करताय, 10 वर्षापासून त्यांच्या संस्थेमध्ये बिना अनुदानित काम करत होता. 10 वर्ष काम करणाऱ्याला बिगर पगाराने हाकलून दिलं आणि तिथे दुसऱ्या माणसातून पगार घेतला आणि त्या पगार घेऊन त्या माणसाला तिथे नोकरी त्यांनी दिली. मला वाटतं असे कितीतरी आमच्यापाशी प्रश्न आहेत आणि ते लोकं सध्या मी सांगत नाही, तुम्हाला नाव सांगितले त्या माणसाला भेटा आणि त्याला विचारा की काय परिस्थिती त्याच्यावर बेतलेली. दुसरं पाहत असाल तर मी सुनील भाऊने काही जे आरोप केले, मी सुनील भाऊंना एक प्रश्न करेल की तुमची एक संस्था होती डॉक्टर सुनील भाऊ महाजन उच्च माध्यमिक विद्यालय, त्याची 11वी 12वीची दर्जा वाढ होता, तो माझ्या पत्राने मी त्यांना करून दिलेला आहे. तर त्यांना विचारा तुम्हाला काही चहा तरी पाजला का तुम्ही कोणाला? आम्ही काम करताना कोणत्या जातीचा कोणत्या पक्षाचा ह्या विचाराने कधीच काम करत नाही. आम्ही संतांचे वारस आहोत, रंजला गांजाला तो आपुला या विचाराने आम्ही काम करतो. जो आमच्याकडे आला त्याला होईल तेवढं सरळ हाताने मदत करण्याचं आम्ही काम करतो. त्याच्यामुळे मी परत आव्हान करेल की डर्टी राजकारण करू नका, बिनबुडाचे आरोप करू नका. स्पर्धा करायची असेल ते विकासाची स्पर्धा करा. आणि मला वाटतं ह्या माध्यमातून जळगाव शहराची जनता हुशार आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सतत 365 दिवस जनतेच्या सेवेमध्ये काम करतो आणि आमचे नेते नामदार गिरीश भाऊच्या माध्यमातून, रेमंडच्या माध्यमातून विनाकारण त्यांना बदनाम करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्याच्यामध्ये हा वर्करांचा विषय होता, आम्ही त्यांच्याशी बोललो होतो, त्यांचा विषय भाऊंना पण मांडला, आम्ही तो विषय मुख्यमंत्र्याकडे पण पोहोचवला आणि पण त्याच्यामध्ये टेक्निकल गोष्टीच्या अडचणीतून मार्ग काढायचा ही चर्चा करायची ठरली होती, पण विनाकारण त्याच्यामध्ये सुद्धा यांनी राजकारण केलं. यांना लोकांचे घरावरती आपली पोळी कशी भाजता येईल या उद्देशाने ते राजकारण करता. मी परत सांगेल, लोकांचा मदत करण्याच्या भूमिकाने जा, लोकांच्या तुमच्या राजकारणामुळे लोकांचे संसार उद्ध्वस्त होतील असं राजकारण तुम्ही डर्टी करू नका. समस्या सोडवायच्या असतील तर चर्चा करून सुटतात, आपण बसा, समोर बसा, आपण त्याच्यातून मार्ग निघू शकतो, पण डर्टी राजकारणातून मार्ग निघत नाही, याच्यातून लोकांचे संसार उद्ध्वस्त होता. म्हणून मला वाटतं आपण पुन्हा सांगेल की विकासाची स्पर्धा करूया, हेच मी आव्हान करू इच्छितो.
आपल्या जावयावर पण त्यांनी आरोप केलेले आहेत, काय सांगाल?
जावई माझ्यापेक्षा ते त्यांना जास्त ओळखता. अमृतमधून त्यांनी स्वतःच्या प्रॉपर्टीवरती त्यांचा कॉन्क्रिटी करून घेतलं. तुम्ही त्या कॉन्क्रिटी त्यांच्या प्लॉटवरती जाऊन बघा, ते सुद्धा मी सांगण्यापेक्षा तुम्ही त्यांच्या खाजगी जागेवरती जा. हेच ज्या वेळेला हे खरं माझे मावस भावाचे जावई आहेत आणि हे पहिल्यापासून ठेकेदार आहे, अमृतचं सुद्धा काम करणार आहे ते. आणि मला वाटतं हे आता तुम्ही विषय काढला, खरं त्यांच्यापासले निरंजन त्यांचा भाचा लागतो का भाऊ लागतो मला नातं माहीत नाही. हे महापालिकेत त्यांनी किती गोरे धंदे केले 15 मजल्यावरती. आणि एवढंच नाही, मेरून तलावाचं पाणी तुम्ही जाऊन बघा की मेरून तलावावर निरंजन महाजनच्या शेतात पाईपलाईन कुठून आलेली हे मी सांगत नाही. निरंजन महाजनच्या शेतामध्ये मेरून तलावावर पाईपलाईन गेली का नाही तिथे जाऊन बघा. पाणी चोरण्याचं कामसुद्धा यांनी केलं. एवढंच नाही तर या निरंजन महाजन त्यांच्याजवळच्या माणसांनी भंगारची इंग्रजांकाळची ब्रिटिश काळातली टाकलेली पाईपलाईन गिरणा पंपिंगची फुकट भावात भंगारमध्ये मला वाटतं एक्स्ट्रा नसताना त्यांनी तिथूनसुद्धा त्याचा धंदे केले ते काढण्याचे. असे कितीतरी प्रश्न आहेत, पण तरी मी सांगतो की मला त्याच्या तुम्ही प्रश्न केला म्हणून मी तुम्हाला सांगतोय, मला डर्टी राजकारण पटत नाही. मी परत सांगेल की विकासाच्या स्पर्धा करा. जळगाव शहराच्या विकासासाठी तुमची आमची मदत लागली आम्हाला अगदी आम्ही तुमच्या घरी येऊन चर्चा करायला तयार आहे, पण विकासाचं राजकारण करा, डर्टी करू नका. आमदारचे स्वप्न पाहण्यासाठी काहीतरी आरोप करायचे बिना बुडाचे. आणि मी आपल्यालाही, आपण मला 20-25 वर्षापासून ओळखता, सर्व पत्रकार चांगले मित्र आहेत. आणि परत सांगेल की तुम्ही शनिशा केल्याशिवाय कोणतीही गोष्ट, दूधचं दूध पाणीचं पाणी करायचं असेल, शनिशा केल्याशिवाय आपण मला वाटतं जनतेसमोर मांडता जाऊ नये. कारण एखाद्याच्या भावना दुखवणं, आता मी जर असं म्हणेल की म्हणजे आता परत मी भावनिक होईल की कोणाच्या फॅमिली डिस्टर्ब करा, मी माझ्या मुलाच्या डोक्यावर हात ठेवून सांगतो की ज्यांनी बायपासचे सांगितले त्यांनीसुद्धा पुरावा द्यायचा. त्या दिवशी मी माझ्या मुलाच्या डोक्यावर हात ठेवून शपथ खातो की त्यांनी प्रूफ करून द्यायचं, नाही तर मी राजकारणातून निवृत्त होईल ज्या दिवशी प्रूफ झालं त्या दिवशी. म्हणजे इतक्या भावनेने आम्ही बोलतोय, याच्याहून आपण लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि ह्या माध्यमातून फक्त राजकारण करायचं आणि विनाकारण कोणाला तरी बदनाम करण्याचं काम मला वाटतं हे करतायत आणि यांचा तो धंदा आहे. म्हणून मी परत सांगेल की सुनील भाऊ विकासाच्या स्पर्धा करा, विनाकारण डर्टी राजकारण करू नका, एवढीच त्यांना विनंती.
तो 2 कोटी रुपयाचा पण आरोप केला आहे.
तेच सांगतो ना मी तर माझ्या मुलाच्या डोक्यावर हात ठेवून सांगतो, शपथ घेऊन सांगतो की त्यांनी समोर आणावं कोणा घेणाऱ्याला. 2 लाख, 2 लाख, 2 कोटी जाऊ द्या, 2 लाख देणारा तो ठेकेदार कोण आहे आम्हाला माहिती नाही. मी तर माझ्या मुलाच्या डोक्यावर त्यांनी ठेवा डोक्यावर हात, तेवढाच सांगितलं की मी सांगतो असं समोर असेल तर तो आव्हान करून सांगतोय मी.
राष्ट्रीय महामार्गाच्या कामांमध्ये सुद्धा तुम्ही टक्केवारी घेतली, त्यामुळे
ते सांगतोय ना मग मी तुम्हाला, तोच विषय त्याच्यात जर सांगितलं तो
तोच विषय.
जळगाव शहरात कुठली कंपनी येणार होती की तिच्यामध्ये 300 कोटी?
300 कोटीची गुंतवणूक.
कुठलीच नाही आहे. तुम्ही घ्या ना, बघा MIDC जावं, आपण माहिती घ्यावं की कोणती 300 कोटीची उत्पन्नाचं रजिस्ट्रेशन झाली येणार होती बुवा 300 कोटीची. आणि जो MECBचा विषय होता, आम्ही उद्योगमंत्र्याकडे मीटिंग लावली, तिथे मीटिंग कोणता उद्योग गेला इथे तुम्ही माहिती घ्या. मी सांगण्यापेक्षा MIDC जा की एखादा उद्योग रजिस्टर झाला आणि त्याला गेला बुवा असं, किंवा कुठे गेला त्याचा पुरावा घ्या, त्यांनी द्यावे पुरावे, किंवा कोण गेला उद्योजक त्यांना विचारा, आपण माहिती घ्या. मी म्हणण्यापेक्षा आपणही माहिती घ्या ना MIDCमध्ये की कोणता उद्योग गेला, काहीतरी पुरावा तर असेल ना कोणता उद्योग गेला असं.
त्या बैठकीला तुम्ही पण होते असं म्हणणं आहे.
नाही होत. बघा समस्या आता जळगाव शहराच्या समस्या खूप आहे. आकाश इतकं फाटलेलं आहे की आज जळगाव शहराची रिक्वायरमेंट जर असेल तर 1200 कोटी रुपये लागणार आहे विकासासाठी. एकाच वेळेला 1200 कोटी भेटतील का आपल्याला? टप्प्याटप्प्याने चालू आहे हळूहळू. पण MECBचा प्रश्न काय होता उद्योजकांचा की त्यांना लोडचा जो होता MECBचा तो त्या विषय होता, त्या नवीन MIDC यावी हा विषय होता त्यांचा. MIDCला 2 कर लागू नये ही करच्या संदर्भात विषय होता की बा एकाच वेळेला एकच कर लागला पाहिजे. त्याच्यापासून त्यांनी सांगितले की बा याच्यामुळे जे कचरा उचलण्याचा जो वेस्टेज कचरा आहे तो महापालिका उचला, हे विषय झाले मीटिंगमध्ये.
जळगाव शहरात मामांनी 10 कामं आणावेत, दाखवावेत, काय आणलेत आमदार निधीतून वगैरे, त्यांनी असाही आरोप केला होता.
मी हा आता त्यांनी त्यांची किंमत लावून टाकलेली आहे, <laughs> त्यात जाणार नाही. मी तर तुम्हाला परत सांगेल, कामांची लिस्ट आपल्या सर्वांना मी टाकतो लागल्यासारखे. मी आता आलो त्याच्यापासून जास्त काही तयारी केली नाही, पण मी ही कामाची लिस्ट याच्या झेरॉक्स जर आणल्या असतील तर किती कामं आणलेले, हा किती निधी आणलेला आहे, कमीत कमी आता जवळजवळ 2019-20-24पर्यंत हे 140 कोटीचे आहे ना, हे पिंपळा पुलाचे नुसते 140 कोटी रुपये आले जे पूल झाले ना, आणि राज्य सरकारचा निधी हा राज्य सरकारचा निधी याच्यामध्ये सर्व. म्हणजे तुम्हाला मी डिटेल देतो, PDF करून टाकतो सर्वांना लागल्यास तर. पण 10 कामांनी मी तुम्हाला सांगतो, पिंपळा पूल कोणाच्या काळात झाला, शिवाजीनगरचा पूलचा कोणी मांडला विषय हाऊसमध्ये, आणि पिंपळा पूलचा 2019ला शेवटच्या मिटिंगला, शेवटला 2019ला चंद्रकांत दादा बांधकाम मंत्री होते, त्यांच्याकडे लागून आम्ही जाऊन बजेटमध्ये पैसे लावलेले 35 कोटी रुपये. शिवाजीनगर शिव कॉलनीतला जो ब्रिज चालू झालेला आहे ना आता, उमेश दादा खासदार असताना आम्ही गडकरी साहेबांकडे गेलो त्या ब्रिजसाठी, गडकरी फोटो लावतो तुम्हाला लागल्यास सर. असे नाही MIDCसाठी आम्ही नवीन MIDC बांधलो, हाऊसमध्ये बांधलं, त्याचा सर्वे झालेला आहे, नवीन MIDCचा सर्वे करून गेलेला आहे त्या जागेचा. असे किती कामं आहे. आता हे कामं चालू आहे ना, मी पत्रकारांना आव्हान करेल की बुवा हे इतके कामं चालू आहे, सांगण्याची गरजच नाही आहे. जे 100 कोटीचे कामं चालू आहेत, 85 कोटीचे कामं चालू आहेत. निमखेडीचा रस्ता आहे ना झालेला. पिंपळा पूलपासून आता हा रस्ता झालेला शिवाजीनगरचा, तुम्ही गणेश कॉलनीमध्ये जाऊन बघा तुम्ही, तो रस्ता झालेला आहे. असे किती रस्ते सांगता येतील शहरामध्ये. अयोध्यानगरमध्ये जाऊन बघा तुम्ही. आणि भरीव कामं तर खूप आहे. असे 10 काय, आम्ही तर 100 कामं देऊ तुम्हाला, लिस्ट देतो 100 कामाची, 10 नाही 100, की जे राज्य सरकारच्या निधीमधून झालेले आणि ज्याचा पाठपुरावा आम्ही नामदार गिरीश भाऊच्या माध्यमातून, नेतृत्वातून, देवेंद्र भाऊ असतील, मुख्यमंत्री असतील, पालकमंत्री गुलाबभाऊ असतील, यांच्या माध्यमातून त्यांच्या आशीर्वादाने आम्ही त्याचा पाठपुरावा केलेला आहे आणि जळगाव शहरामध्ये विकासाचे कामं आजच्या तारखेला चालू आहे.
मामा, आगामी काळामध्ये सार्वजनिक बांधकामाच्या चौकशीविषयी ते मोर्चा काढणार आहे शिवसेना ठाकरे गटातर्फे, काय
मी तर म्हणतो काढावा त्यांनी मोर्चा आणि चौकशीची मागणी करावी. आणि कोण कोणाच्या जवळचे आहे हे तुम्हाला पण माहिती आहे की कोण कोणाच्या जवळचे, रेस्ट हाऊसमध्ये कोणाकोणाच्या मिटिंगा होता आणि कोणी ठेकेदारांना धमकवलं, हे काम तू कर, ते काम कर, हे सर्व रेस्ट हाऊसमध्ये झालेलं आहे आणि तुमच्यापासून काही वेगळं नाही, ते तुम्हाला पण माहिती आहे सर्व गोष्टी त्या. आणि माझं पत्र लागलं तर माझं पत्र द्या, तर मी लागलं सर त्यांना चौकशी करा सांगायची, मी दिलेले जे पत्र माझे. बिनबुडाचे आरोप आहे. मी परत सांगतो की जळगाव शहराच्या नागरिकांनी भारतीय जनता पार्टीला बहुमत आणि 62-61 हजाराचा लीड दिला, तो त्यांच्या जिव्हाळी लागला आणि मग कुठेतरी खोटे नोटे आरोप करायचे. कारण जी मी म्हणण्यापेक्षा तुम्ही घ्या की पक्षाने त्यांना कसं पद्धतीने सांगितलेलं आहे की तुमच्या स्वतःच्या वार्डामध्ये बूथमध्ये लीड मिळाला नाही, तुम्ही एवढ्या मोठ्या पदावरती राहिले, तुम्ही मिळाला नाही, तो जिव्हाळी लागला, साहजिकच आहे तो प्रत्येकाला लागेल, त्याच्यात त्यांचा दोष नाही. जर तुम्ही जर म्हणता मी एवढे कामं केले, मलाही वाटेल ते की मी एवढे कामं केल्यानंतर लोकांनी जर आम्हाला आशीर्वाद दिलेले तो जिव्हाळी लागेल, त्यांच्या जिव्हाळी लागलेला आहे म्हणून ते बिनबुडाचे आरोप करताय त्याच्यावरती.
DPDC मध्ये तुम्ही जो जळगाव शहराचा रस्त्याचा जो विषय मांडला होता, तिथे तुम्ही जो रस्त्यांचा ते 2 कोटीच्या संदर्भात बोलले होते की बुवा महापालिकेकडे 2 कोटी रुपये नाही का रस्त्यांसाठी, त्याच्यामुळे कदाचित सुनील महाजनांनी आज आरोप केला असावा का, असं वाटतं का तुम्हाला काही?
हां हां हो, माझं तेच म्हणणं आहे की तुम्ही बघा, मी परत सांगतो की आयुक्तांनी त्या दिवशी मी परत बोललो होतो की पत्रकारांनी आयुक्ताची नोंद घ्या की जळगाव शहराच्या मूलभूत सुविधा देण्याची जबाबदारी कोणाची कोणाची आहे? आयुक्ताची. त्यांनी ऐकलं ना, तुम्ही खुलासा केला की आमचे ऐकते, कारण जनता टॅक्स ही महापालिकेला भरते, बरोबर आहे. मी तोच प्रश्न केला की तुम्ही सांगा आयुक्तांनी की जबाबदारी कोणाची, तुमची आहे, आमदाराची आहे का राज्य सरकारची आहे? जनतेपासून कर कोण घेतं आणि कर घेतला तर तुम्हाला सुविधा देण्याची जबाबदारी आहे का नाही? तर आम्ही तीच मागणी केली की सुविधा दिल्या पाहिजे. मग तुम्ही कमीत कमी रस्त्याचा आम्ही निधी आणतोय, तुम्ही खड्डे तर बुजण्याचं काम करा, महापालिकेने कर केलं पाहिजे का नाही? माझा उलट आपल्याला प्रश्न आहे पत्रकारांना, उलट तुम्ही या बाबतीत मांडलं पाहिजे की जनता सफर होते, खड्डे पडलेले आणि महापालिका जर खड्डे बुजत नसेल तर आमचा साहजिक संताप होणार आहे. आम्ही का बोलू नाही प्रशासनाला, तो आमचा राईट्स आहे, जनतेसाठी भांडलो आम्ही, आम्ही काही आमच्यासाठी नाही भांडलो, जनतेसाठी भांडलो आम्ही. मग तुमच्या काय जिव्हाळी लागलं तेवढं?
जळगाव शहरासाठी निधी मिळवून देण्याचा मोठेपणा दाखवता आरोप केला त्यांनी तुमच्यावर.
हां,
त्याच्यामध्ये असं म्हटलंय, दुसरीकडे रस्त्याचे कामं स्वतःकडे घेऊन त्यात टक्केवारी घ्या, निकृष्ट दर्जाचे कामं होता याच्यामध्ये.
हे बघा, मी परत सांगतो, लोकप्रतिनिधींचं पालकमंत्र्याचं निधी आणून देण्याचं काम असतं. नंतर आपण, मी परत सांगेल, आपण स्वतः पत्रकार आहात, याची आपण माहिती घ्यावी की निधी आल्यानंतर जी खालची प्रक्रिया असते, GR आल्यानंतर हे मग महापालिका असेल का PW असेल, या प्रशासनाने करायचे असते. त्याच्यामध्ये कोणत्याही त्रुट्या होऊ नये ही जबाबदारी प्रशासनाची असते. त्याच्यामध्ये दर्जासुद्धा चांगल्या क्वालिटीचा दर्जा व्हावा ही सुद्धा जबाबदारी प्रशासनाची असते. आम्ही वारंवार तक्रारी केल्या आहे. मी हाऊसमध्ये सुद्धा मांडले, B&Cचं मांडलेलं आहे. मी तुम्हाला क्लिप टाकतो. B&Cचं टाकले की B&Cचा कामाचा दर्जा होत नाही हे मी मांडलेलं आहे, ऐकून घ्या हाऊसमध्ये. आणि मला कोणाविषयी वाईट बोलायचं नाही किंवा काही आरोप नाही करायचे, पण जे नियमात असेल, जे कामाचं असेल ना, ते जनतेने केलं पाहिजे. आणि जो काम करणारा असेल तो कोणी का असेल ना, कोण्या पक्षाचा असो, कोणाचा नातेवाईक असो, त्यांनी प्रामाणिक काम केलं पाहिजे. कारण हा जो जनतेतल्या निधीतून जो विकास होतो ना, याला कोणामागे पाठीमागे घालण्याचं कामच नाही, कोणीच घालू शकत नाही त्यांना पाठीमागे.
एकीकडे महानगरपालिकेचे कामं PWDकडे वर्ग करायचे आणि DPDCमध्ये हा मुद्दा महानगरपालिकेवर रोष व्यक्त करायचा, असा सवालही त्यांनी उपस्थित केला आहे तुमच्यावर.
असं आहे, आपण महापालिकेत आम्ही बऱ्याच वेळेला मिटिंग घेतल्या आणि मी परत पत्रकार बांधवांना परत विनंती करेल की महापालिकेमध्ये स्टॉप आहे का, महापालिकेकडे इंजिनियर किती, महापालिकेकडे सिटी इंजिनियर ते आहे का आजच्या तारखेला? सोनगिरे अटॅक आला, सोनगिरेसुद्धा नियमाने सिटी इंजिनियर नाही आहे, आरोग्य अधिकारी नियमाने नाही आजच्या तारखेला महापालिकेकडे. मग एकीकडे अधिकारी नाही आहे तुमच्याकडे, तुम्ही इस्टिमेट जर बनवायचा असेल, आजसुद्धा सांगतो तुम्हाला 72-70 कोटीचा प्रस्ताव आज शासनाकडे पडू नये, फक्त महापालिकेचं पत्र पाहिजे TS लावण्याचं. आम्ही PW लावलेलं आहे, पण तोसुद्धा TS आजच्या तारखेला दिलेला नाही, तर आमचा संताप होणार आहे. जर आम्हाला महापालिका मदत करत नसेल तर आम्ही बोलणार, जनतेसाठी बोलणार आम्ही, आमचं काही घरचं काम नाही आहे, आम्ही जनतेसाठी भांडणारच का, आणि आमचा अधिकार आहे तो का बोलू नये? आणि तुम्ही माहिती घ्या ना, अधिकारी आहे का नाही तिथे, त्यांचे मॅन पॉवर आहे का त्यांच्याजवळ? जर तुमच्याकडे मॅन पॉवर नसेल त्यांनी हमी घ्यावी की बुवा आम्ही जबाबदारी घेतो, येणारा निधी आम्ही महापालिकेत आणू, हमी घ्यावी कोणी ऐकताना की बुवा आम्ही मदत करायला तयार आहे, आमच्याकडे पूर्ण स्टॉप आहे, आम्ही महापालिकेत आणू निधी.
तो रेनकोट काढून द्या ना मध्ये रेनकोट द्या.
आणि DPDCच्या बैठकी झाल्या 10 वर्षानंतर मामांना जाग आली का, असं त्यांनी.
असं आहे ताई, तुम्ही DPDC प्रोस्टेट बुकमध्ये बघा, तुम्ही स्वतः प्रेसमध्ये असाल तर हा प्रश्न तुम्ही केलाच नको पाहिजे होता, याचं उत्तर तुमच्याजवळच राहायला पाहिजे होतं, असं माझं वैयक्तिक मत आहे. एक DPDC meeting दवा की मी बोललो नसेल, एक 10 वर्षामध्ये एक DPDC meeting दावा की राजू मामा जळगाव शहराचा विषय मांडला, MSCBचा मांडला असेल, रस्त्याचा मांडला असेल, उद्योगाचा मांडला असेल. एवढंच नाही, सर्वात पहिले मीटिंगमध्ये वाघनगरला पाणी नसताना मी विषय मांडणार होतो. वाघनगरला जी सावखेड्याची योजना मंजूर झाली ना पाणी पुरवठ्याची, तिचा प्रत्येक पाठपुरावा करून आज सावखेड्याची योजना जी 17 कोटीची झालेली आहे ती फक्त DPDCत भांडल्यामुळे मंजूर झालेली आहे. आणि पुराव्यासहित सांगतो मी तुम्हाला. आणि कलेक्टर ऑफिसला प्रोसेंट बुक बघा, एक मिटिंग दावा की राजूमामा बोलले नसतील. एक मिटिंग अजित दादा होते आलेले नियोजनच्या मिटिंगला विरोधात, त्यावेळेला सुद्धा बोललेलो आहे मी. अशी एक विरोधात असेल का सत्यता असेल, एक मिटिंग दावा. गुलाब भाऊने पालकमंत्री असताना मिटिंग दिले, निधी दिला होता DPDCला, विरोधात होतो पण गुलाब भाऊचं अभिनंदन केलं होतं की भाऊ तुम्ही जळगाव महापालिकेला निधी दिला त्यावेळेला. म्हणजे माझं काय म्हणणं आहे, तुम्ही पत्रकार आहात, शहनिशा केली गेली पाहिजे. राजू मामा 10 वर्षात बोलला नाही, पुरावे तर आहे ना, राजू मामा बोलला का नाही हे तर लपणार नाही पुरावे. म्हणजे माझा काही संबंध नसताना विनाकारण आमच्या नेत्यांना आम्हाला बदनाम करा, राजकारण केलं ना तुम्ही. कर्मचाऱ्यांचा विषय होता का नाही, तुम्ही राजकारण त्याच्यामध्ये करता कामा नाही. बरं तिथे असे लोक जात आहे की ज्यांचा काही संबंध नाही तिथे, ते मदत बी करू शकणार नाही तिथे. हे म्हणजे तुम्ही राजकारण करताय. आमच्या भावना आहे ना त्यांना मदत करण्याच्या, आणि आम्ही करतोय ना. आम्हाला समाजाची जाणीव 100%, पण विनाकारण कोणी त्याच्यावरती लोकांच्या घरावरती आग लावून त्याच्यावरती भाजरी भातण्याचं बनवण्याचं कोणी पाप करत असेल ते करू नये कोणी.
काय सांगणार भाऊ? मामांवर आरोप झाले की त्या ठिकाणी मामा भेटण्यासाठी गेले नाही. जवळपास 20 ते 25 कुटुंब हे जवळपास 3 दिवसापासून या ठिकाणी.
आणि या रेमांडच्या विषयावर जे राजकारण सुरू आहे, म्हणजे खऱ्या अर्थाने हा प्रकार काय आहे नेमका हे सर्वांना अवगत करणं गरजेचं आहे. म्हणजे डिसेंबरमध्ये त्या रेमांडमध्ये मोठी स्ट्राईक झाली होती, खूप दांगडो झाला, कंपनी बंद पडली. त्यानंतर दुसऱ्याच महिन्यामध्ये जानेवारीमध्ये पण खूप त्या ठिकाणी दांगडो झाला, कंपनी बंद पडली. जे कामगार कामावर नव्हते अशा कामगारांना मदत घेण्यात आलं आणि नंतर ते सर्व बाहेर आले. दुसऱ्या दिवशी इतकी परिस्थिती विदारक झाली की ते कामावर कोणाला येऊ द्यायचं नाही, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. जिल्हाधिकाऱ्यांना नाईलाजाने 144 कलम त्या ठिकाणी लावावा लागला, अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली होती. रेमांड ही अनेक कामगारांचं घर चालवणारी कंपनी आहे. इथपर्यंत म्हणजे इथपर्यंत आमचा त्या ठिकाणी गिरीश भाऊंचा कोणाचा काही इथपर्यंत कुठपर्यंत काहीच रूल नव्हता जानेवारी महिन्यापर्यंत. ज्यावेळेस ही कंपनी स्ट्राईक झाली, त्या काही पोलीस केसेस झाल्या, 144 कलम लागू झालं, मग त्यानंतर त्या कंपनीचे जे ऑथराईज जितू जोशी म्हणून तिथले जे प्रमुख आहेत त्या युनियनचे, आणि त्या युनियनच्या प्रमुखांनी माननीय गिरीश भाऊकडे विनंती अशी केली की माझ्या इतक्या कामगारांचा आता रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झाले, ही कंपनी जर बंद झाली आणि कंपनी जर दुसरीकडे शिफ्ट केली तर ह्या अनेक कामगारांच्या चुला बंद होतील, त्यांचा उदरनिर्वाहाचा विषय आहे, त्यांच्या पालनपोषणाचा विषय आहे, तर ही कंपनी बंद होता कामा नये, तुम्ही लक्ष घातला. आणि त्यावेळेस गिरीश भाऊंनी त्याच्यामध्ये लक्ष घातलं आणि मग त्यानंतर एक जो आपण वार्षिक करार म्हणतो माणसा पगार याचं, तर त्याच्यामध्ये लक्ष घातल्यामुळे त्याच्यामध्ये पगार पण चांगल्या प्रकारे त्या कामगारांना त्या ठिकाणी नंतर वाढवून देण्यात आला. चांगला पगार त्या कामगारांना भेटला, म्हणजे कामगारांच्या ज्या अपेक्षा होत्या त्याला म्हणजे मिळता जुळता त्या ठिकाणी पगार त्या ठिकाणी भेटला. आणि त्यानंतर कंपनीने म्हणजे दुसऱ्या दिवशी जेव्हा 144 कलम जेव्हा लागू झालं, नंतर तो परिस्थिती निवाळली, कंपनीने CCTV footage पाहून काही कामगारावर निलंबनाची कारवाई केली. त्याच्यामध्ये काहीतरी निलंबनाची कारवाई केल्यानंतर काही कामगार न्यायालयात गेले आणि एकंदरीत या सर्व प्रक्रियेमध्ये काहीतरी माझ्या माहितीनुसार 12 कामगार हे कंपनीने बडतर्फ केले. ही न्यायालयीन लढाई आता या ठिकाणी सुरू आहे. असं असतानाही त्या कामगारांना कामावर घेण्यात यावं, त्यांचं नुकसान होऊ नये याच्याकरता वेळोवेळी त्या संबंधित जे कामगार आहेत 24 कामगार, त्यांच्याशी आम्ही प्रत्येक म्हणजे बोलून बसून किंवा ते कामगार आता तुम्ही न्यायप्रविष्ट विषय आहे म्हणून त्या ठिकाणी आम्ही टाळू शकलो असतो त्या विषयाला, पण नाही, आपल्याला काय करता येईल. गिरीश भाऊंचा स्वभाव तुम्हाला माहितीच आहे, तिच्या अगोदर अनेक लोकांनी कसे पगार घेतले, काय घेतले, काय काय तिथून कंपनीतून काय काय चालायचं, कोणाचे इलेक्ट्रिक बिल भरलं जायचे, हे सर्व परिस्थिती सर्व सुरू, सर्व जिल्ह्यात याच्या अनेक दंतकथा आपले ऐकलेल्या असतील. आणि हे सर्व झाल्यानंतर 2 महिन्या म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये, जानेवारीमध्ये त्यांच्यावर निलंबनाची कारवाई झाली आणि एप्रिल महिन्यामध्ये त्या ठिकाणी गिरीश भाऊंच्या नेतृत्वात त्या ठिकाणी ती युनियन आली. म्हणजे खरं म्हणजे ते युनियन न येऊ देता आमचीच त्या ठिकाणी युनियन राहिली पाहिजे याच्याकरता हा सर्व राजकारण त्या ठिकाणी सुरू होतं. तर शेवटी त्या ठिकाणी युनियन आली आणि त्यानंतरही बऱ्याच वेळा त्या संबंधित कामगारांना कामावर कसं घेता येईल याच्या संदर्भात कामकाज पण सुरू झालं होतं की यांना कामावर घ्यावं असं स्वतः गिरीश भाऊंनी सूचना दिल्या. आणि जे खरंच कामगार त्यांचा काहीच संबंध नाही त्याचा एकदा पुन्हा एकदा CCTV पाहून ज्या कामगारांचा काही संबंध नाही अशा कामगारांचा बळी जायला नको आणि म्हणून निरपेक्ष याने आपण त्यांना कामगार घेतलं गेलं पाहिजे अशी भावना होती. मात्र आता दरम्यानच्या काळात त्या ठिकाणी जे आंदोलन झालं, खरं म्हणजे तुम्हाला जर खरोखर त्या कामगारांच्या त्या कुटुंबाची तुम्हाला जर कळकळ होती, त्यांच्याबद्दल तुम्हाला आत्मीयता होती, तर तुम्ही या विषयामध्ये राजकारण आणलेला पाहिजे नव्हतं. आणि या ठिकाणी आता राजकारणाला सर्व काही अनेक पक्षांचे नेते की त्यांचा कामगारांशी काहीच संबंध नाही अशांनी त्या ठिकाणी बरेच भाषणं केले. आता बरेच लोक त्या ठिकाणी कामगार चळवळीशी त्या संबंधित त्या ठिकाणी उपोषणाचं नेतृत्व करत होते, त्यापैकी काही लोकांशी स्वतः माननीय गिरीश भाऊंची चर्चा झाली होती आणि अतिशय सकारात्मक चर्चा झाली होती. अशा असताना एका बाजूला अतिशय पॉझिटिव्ह वातावरण त्या ठिकाणी सुरू होतं की एका त्या सर्व कामगारांना तुम्ही कोणाला विचारा, वैयक्तिक आम्ही कशा पद्धतीने त्या विषय डील करत होतो की त्या कामगारांना न्यायच भेटला पाहिजे, अशा पद्धतीने एक सकारात्मक वातावरण सुरू असताना अचानक हा राजकारण करून त्या कामगारांचा बळी देण्याचा जो दुर्दैवी प्रकार झाला तो म्हणजे खऱ्या अर्थाने निषेधार्ह आहे, अतिशय दुर्दैवी आहे. आणि या ठिकाणी एका समाजाबद्दल की जो रंग देऊन आमच्या नेत्यांना तुम्ही बदनाम करण्याचा जो प्रयत्न होतो त्या प्रयत्नाला जे तुमचे प्रयत्न म्हणजे अतिशय खोटे आणि त्या प्रयत्न त्यांच्या अशा चुकीच्या प्रयत्नांना उत्तर देण्यासाठीच आपल्या समोर या ठिकाणी उभा आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे, सर्व श्रुत आहे सर्व जिल्ह्यामध्ये की अशा कुठल्या विषयामध्ये गिरीश भाऊ कधी पडत नाही. आणि त्या कामगारांना या लोकांनी जे राजकारण करून खरं म्हणजे त्यांच्या काय म्हणताना त्यांचे घरं जाळून पापड भाजण्याचा जो प्रकार केला हा अतिशय दुर्दैवी आहे. भविष्यामध्ये अशा प्रकार म्हणजे त्याच्यामध्ये काही अर्थ या ठिकाणी निघालेला नाही, शेवटी नुकसानच झालं या ठिकाणी.